आमदार सुधीरभाऊ मुनगंटीवार सेवा केंद्रातर्फे महापरिनिर्वाण दिनानिमित्त बाबासाहेबांना अभिवादन. नमस्कार, मी जयश्री सोनवणे, blue storm T V न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि ही बातमी आहे चंद्रपूर जिल्हा प्रतिनिधी दीपक काटकुजवार यांच्याकडून. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे आधुनिक भारताचे निर्माते, विवेक बोढे. चंद्रपूर घुग्घुस येथील आमदार सुधीरभाऊ मुनगंटीवार सेवा केंद्रातर्फे सहा डिसेंबर रोजी महापरिनिर्वाण दिनानिमित्त महामानव युगपुरुष बोधिसत्व भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र अभिवादन करण्यात आले. याप्रसंगी भाजपाचे जिल्हा महामंत्री विवेक बोढे यांनी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला माल्यार्पण करून अभिवादन केले. मनोगत व्यक्त करताना भाजपाचे जिल्हा महामंत्री विवेक बोढे म्हणाले, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी समतेचा संदेश देत बहुजनांच्या हक्कासाठी लढा दिला. अस्पृश्यता हा सामाजिक भेदभाव नष्ट करण्यासाठी चळवळ उभारली. देशाच्या विविध क्षेत्रात दिलेल्या योगदानामुळे त्यांना आधुनिक भारताचे निर्माते असेही म्हणतात. यावेळी भाजपाचे सीनू इसारप, गुड्डू तिवारी, हेमंत कुमार, गणेश राजूरकर, उमेश दडमल, रवी घोडके, योगेश घोडके, अजय लेंडे, निखिल आत्राम, शुभम वडसकर, खुशबू मेश्राम, लता आवारी, स्वाती गंगाधरे, नेहा कुंमुरवार, भारती परदे, प्रिया नागभिडकर, मयुरी धुर्वे, जाई अत्राम आदींची यावेळी उपस्थिती होती. अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेट्ससाठी आपण पाहत रहा blue storm T V news.